मराठी रंगभूमीवर सध्या गाजत असलेल्या लावण्य दरबार या कार्यक्रमानं अल्पावधीत दीडशे प्रयोगांचा टप्पा ओलांडलाय. लावण्य दरबारच्या तुफान यशानंतर स्मितहरी प्रोडक्शनने पाव्हणं जरा जपून या नवीन लावणीप्रधान कार्यक्रमाचा शुभारंभ केला. दिग्दर्शक महेश मांजरेकर, अभिनेता आशुतोष गोखले यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ गुढीपाडव्यानिमित्त करण्यात आला होता. श्री शिवाजी मंदिरचे विश्वस्त ज्ञानेश महाराव, बजरंग चव्हाण, मुंबई बँकेचे माजी अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, निनाद करपे यांच्यासह निमती स्मिता पाटणकर, लावण्यवती कविता घडशी, किरण पाटील यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाची संकल्पना हरी पाटणकर यांची असून संगीत प्रकाश सानप यांचं आहे. नृत्य दिग्दर्शनाची धुरा संदेश पाटील यांनी सांभाळली आहे. पाव्हणं जरा जपूनचा मुहूर्त झाल्यावर प्रत्येक कार्यक्रमाला रसिक प्रेक्षकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. स्मितहरी प्रोडक्शन निर्मित लावण्य दरबारचे प्रत्येक नाट्यगृह येथे मोठ्या प्रमाणात तिकीट विक्री होऊन प्रयोग यशस्वी केले आहेत आणि प्रेक्षक वर्ग, महिला व पुरुष वर्ग तयार करून अपूर्व यश मिळवून दिलं. एक प्रेक्षक वर्ग महिला आणि फॅमिलीसहित नाट्यगृहात येण्यासाठी तयार केला आहे. पुढील चार रांगा या महिला आगाऊ बुकिंग करून चांगला प्रतिसाद देत आहेत. निर्माते स्मितहरी पाटणकर या व लावण्यवती कविता घडशी यांनी खास तयार झालेल्या जुने नवीन तरुण तरुणी रसिक प्रेक्षक जे नक्कीच नाट्यगृहात वळणार म्हणून एक नवीन तंत्र वापरून एक संकल्पना केली आहे. बुधवारी बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठीक पाच वाजता वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृह, तर रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठीक चार वाजता भायखळा पूर्व येथील अण्णाभाऊ साठे या नाट्यगृहात आयोजित केलाय. तर या कार्यक्रमाला रसिक प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन आयोजकातर्फे करण्यात आलंय.